किसन बाबूराव गायकवाड, राहणार नागाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
हॅट्रिक करणारे खासदार दरवर्षीप्रमाणे पायी वारी करतात आणि पायी वारी केल्यानंतर काय अनुभव येतो हे आपल्याला व्यक्त करतील.
ते जेथे कुठे असतील त्यांनी आळंदी पोलीस ठाणे येथे यावे.
माऊली, आज तुम्ही हॅट्रिक केलेली आहे आणि हॅट्रिक केल्यानंतर देखील तुम्ही पायी वारीचा जो काही वसा आहे तुम्ही पाळलेला आहे तो अजूनही तुम्ही तसाच ठेवलेला आहे.
त्यांचे नातेवाईक वाट पाहत आहे. बबनसो लिंगाप्पा पाटील, राहणार निंबोली, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
आजही तुम्ही पाहतोय मी वारकरी म्हणून तुम्ही वारीमध्ये आहात, तर काय वाटतं तुम्हाला वारकरी म्हणून?
किसन बापूराव गायकवाड यांनी आळंदी पोलीस ठाणे येथे यावे.
मी इथं वारसा चालू ठेवलेला आहे. मी काही खासदार म्हणून नाही आलेलो. माझी पारंपरिक घराण्यातली वारी आहे, ती वारी पूर्ण करतोय. आणि वारीच्या बाबतीत जे काही आता या ठिकाणी जे सगळेजण नातेवाईक इष्ट गोष्ट सगळे जे काही जमा झालेत, अख्खा देशातले काही परदेशातले सुद्धा पाहुणे या वारीमध्ये सहभागी होतात. त्यामुळे ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही असं या ठिकाणी म्हणलं जातं. त्यामुळे हा आनंद काय वेगळा आहे. एकदा तरी अनुभवावी वारी अशी मन आहे. आणि कुणीतरी वेगळा ज्याला कोणाला माहीत नसेल त्याने एकदा तरी येऊन आळंदीला यात्रेत सहभागी व्हावं आणि बघावं की हा माऊलीचा सोहळा कसा असतो. ह्याची डोळा हाची देही.
निखिल, तुम्ही गावकरी या ठिकाणी आता बरेच गावकरी एकत्र येऊन तुम्ही दरवर्षी करता. गे माऊली इथनं आळंदीत गेल्यानंतर महिनाभर नसतात, तर गावकरी म्हणून तुम्ही कसं बघता इथल्या लोकांच्या स्थानिककडे?
आता इथल्या लोकांना थोडं दुःख वाटणं साहजिक आहे, कारण दररोज उठलं की अगोदर माऊलीचं दर्शन घेतल्याशिवाय आपली दिनचर्या चालू करत नाहीत. परंतु माऊलीच तिथं नसल्यामुळं थोडं त्यांना वेगळं पण वाटणं साहजिक आहे. परंतु प्रति माऊली म्हणूनच त्या समाधीकडे बघितल्या जाते आणि लोक तिथं दर्शन घेऊनच आपली दैनंदिन उपक्रिया किंवा कळसाचं दर्शन घेऊन, असे अनेक जण आहेत की कळसाचं दर्शन घेतलं म्हणजे माऊली दर्शन झालं असं समजून सुद्धा चालणारे आहेत. त्यामुळे हा वेगळा अभूतपूर्व असा सोहळा आहे आणि माऊलीची महिमा आहे काही वेगळी आहे. ती जगाच्या पातळीवर दुसरा कोणताही संत अशा प्रकारचा झाला नाही आणि होणार नाही. चलो,
सर, खासदार न म्हणता तुम्ही खासदार स्वतःला नाही म्हणत, वारकरी म्हणता, तर वारकरी म्हणून आमच्यासारख्या तरुणांना काय संदेश द्याल?
तरुणांना संदेश एवढाच देईन की बाबा वाईट व्यसनापासून दूर राहा, आपला अध्यात्म आपला धर्म टिकला पाहिजे, यासाठी सगळ्यांनी या संस्कृतीमध्ये सहभागी झालं पाहिजे आणि या संस्कृतीचा प्रसार आणि प्रचार आपण येणाऱ्या नव्या पिढीमध्ये केला पाहिजे, जेणेकरून हे आता हे वयस्कर माणसं टाळं घेऊन वारीमध्ये असतात पण युवा पिढी दिसत नाही. पण काही प्रमाणात आता युवा पिढी सुद्धा मोठ्या प्रमाणात दिसते. तर युवा पिढीनं या सगळ्या संस्कृतीचा आनंद घेतला पाहिजे आणि तिचं पुनरुज्जीवन करण्यासाठी किंवा तिचं प्रोत्साहन देण्यासाठी सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे.